दुधाला भाव, कांद्याला बाजार, कांद्याची बंदी वाटाय पाहिजे. जा हे सुख दे त्यांना, लेकरं बाळांना सुख भेटणार, शेतकऱ्यांची तेवढी मायादया भेटणार, शेतकऱ्यांना माया द्या ते सरकारला भेटणार. जा सुख दे लेकर बाळांना, त्यांच्या घरदारांना सुख दे. फार मर्याई फार चौखंडात फिरती, जा सुख आणाचा.
कांदा दुधाला पस्तीस रुपये भाव. शेतकरी एकजुटीचा.
देशामध्ये शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं, तो आपला कृषीप्रधान भारत देश. आणि या भारत देशातील शेतकऱ्याची परिस्थिती आज जर पाहिली तर देश स्वतंत्र झाल्यानंतर देखील शेतकऱ्याच्या घराला तेच छपर आणि तीच कौल आपण साठ वर्षाच्या काळामध्ये पाहतो. आणि या भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा जर शेतकऱ्याला म्हटलं जातंय तर निश्चितच त्या शेतकऱ्याच्या पदराला जे सुख यायला पाहिजे ते सुख इतक्या वर्षात का आलं नाही याचा देखील विचार खरं तर या ठिकाणी व्हायला पाहिजे. देश पातळीवरती आपण जर पाहिलं तर अनेक मोठमोठ्या संस्था, मोठमोठे उद्योजक त्या ठिकाणी आर्थिक सुबत्ता घेऊन आज अतिशय यशस्वी पद्धतीनं खरं तर वाटचाल करत आहे. तरी देखील आमच्या शेतकऱ्याचं कंबरडं त्या ठिकाणी मोडलेलं आहे. आणि म्हणूनच आपण जर पाहिलं तर माझा जुन्नर तालुका हा शेतीप्रधान आणि कृषीप्रधान तालुका आहे. या तालुक्यामध्ये जी एम आर टीमुळे भविष्यात कधीच त्या ठिकाणी कोणताही उद्योग व्यवसाय मोठ्या पद्धतीने सुरू होणार नाही. आणि खरं तर शेतकऱ्याची संपूर्ण रोजीरोटी जर पाहिली तर असणाऱ्या या पारंपरिक शेतीवरती आहे. अशा काळात अनेक त्या ठिकाणी शेतकरी आपण आज पाहतोय की मागच्या काळात एका शेतकऱ्यानं आदरणीय पंतप्रधानांच्या नावाने चिठ्ठी लिहून त्या ठिकाणी स्वतःचं जीवन त्या ठिकाणी संपवलं. आणि ही खरं तर त्या ठिकाणी आपण पाहिली तर ही तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने खरं तर एक अपयशाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलं की जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडणूक लढल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातील नेतृत्व आदरणीय सरपंच महेशदादा शेळके यांच्या माध्यमातून खरं तर प्रियंकाताई शेळके या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी निवडून गेल्या आणि निश्चितच एक सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज त्या ठिकाणी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्याचा आपण त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणूनच खरं तर त्यानंतर आभार दौऱ्याच्या माध्यमातून त्यांनी तालुका फिरत असताना अनेक शेतकऱ्यांच्या अडीअडचणी त्या ठिकाणी समजून घेतल्या. मावळात गेल्यावरती शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की आम्ही पारंपरिक पद्धतीने भात शेती करतो, आमच्या तांदळाला बाजार नाही, त्या तांदळापासून जी आमची वैरण तयार होती ती वैरण कोणी घेऊन जात नाही. त्यानंतर पश्चिम पट्ट्यात गेल्यानंतर शेतीला जोडधंदा पूरक व्यवसाय म्हणून आपण जर पाहिलं तर गाया असतात, त्या देखील जर पाहिलं तर दुधाचा रेट सदतीस रुपयापर्यंत गेला होता. आजच्या आठवड्यात वाणी साहेब फक्त चोवीस रुपये ऐंशी पैसे, म्हणजे चढ उतार होतो दोन तीन रुपयांनी, तेवीस रुपयाच्या आसपास दुधाचे भाव आहेत. खाद्याची परिस्थिती पाहिली तर आज सतराशे ते अठराशे रुपयाला खाद्याची गोण आहे. आणि अशा काळात बाजार समितीच्या माध्यमातून त्यांनी आभार दौरा करत असताना तालुक्यातील मला वाटतंय दीडशे पैकी शंभर गावं त्या ठिकाणी पूर्ण केली आणि नंतर काहीतरी त्यांच्या कामामुळे त्यांना बाकीची गावं करता आली नाही, परंतु त्याच माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या की दुधाचे दर कोसळलेत, त्या ठिकाणी कांद्याला अनुदान देत नाहीयेत, निर्यात बंदीचा विषय आहे आणि अशात शेतकरी पार मेटकोटीला आलेला आहे. आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या माध्यमातून जर आपण कोणती निवडणूक लढवत असेल आणि त्या ठिकाणी जर शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीचा एक विचार खरं तर त्यांनी केला. आणि म्हणूनच शेतकरी प्रत्येक मुद्द्यावरती आज संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये जर पाहिलं तर त्रासलेला आहे. आणि म्हणूनच एक प्राथमिक स्वरूपात आता आपण संपूर्ण व्यवस्था देखील बदलू शकत नाही, परंतु व्यवस्थेला झोपलेल्या व्यवस्थेला जाग आणण्याचं काम एखाद्या आंदोलनाच्या माध्यमातून करू शकतो. आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन न करता एक चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय लेवलला आपण या ठिकाणी निवेदन देऊ आणि अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी दादांनी केला. आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी स्वतःहून त्यांना त्या ठिकाणी फोन केला की आम्ही देखील प्राथमिक स्वरूपात येतो, आपण एक चांगल्या पद्धतीचं छोटंसं आंदोलन उभं करू, त्या माध्यमातून माननीय तहसीलदारांना त्या ठिकाणी निवेदन देऊ. आणि म्हणूनच या ठिकाणी दूध भाव असेल, कांद्याचं अनुदान असेल, कांदा निर्यात बंदी असेल, कांद्याचे बाजारभाव स्थिर व्हावे अशा पद्धतीच्या अनेक मागण्या त्या ठिकाणी घेऊन या ठिकाणी सौभाग्यवती प्रियंकाताई महेशदादा शेळके या शेतकरी युवांच्या माध्यमातून संपूर्ण शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितच आम्हाला खात्री आहे की ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील सर्वसामान्यांच्या सोबत चालणाऱ्या या प्रियंकाताईंनी जे आंदोलन उभं केलेलं आहे हे एक छोटीशी सुरुवात आहे. या पुढील काळात जर दुधाला बाजारभाव त्या ठिकाणी वाढला नाही, कांद्याचे हमीभाव त्या ठिकाणी गव्हर्नमेंट लेवलला जर फिक्स झाले नाही, तर अशाच पद्धतीचं मोठं उग्र आंदोलन याच ठिकाणी जुन्नरला सुरुवात होऊन त्याचं महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचं रूपांतर केल्याशिवाय राहणार नाही. कारण आमची संपूर्ण रोजीरोटी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची शेतावरती आहे आणि आम्ही जर पाहिलं तर अनेक त्या ठिकाणी गोष्टी महागलेल्या आहेत, परंतु शेतीचे बाजारभाव तेच आहेत. आणि
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.